लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पोलिसांनी चोरांकडून हस्तगत केलेला मुद्देमाल मूळ मालकांना केला परत. पोलीस स्थापना दिन सप्ताहाच्या अनुषंगाने ग्रामीण पोलिसांचे विविध कार्यक्रम. बातमी येत आहे छत्रपती संभाजीनगर येथून. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी पोलीस स्थापना दिन सप्ताहानिमित्ताने कारवाई करत चोरांकडून हस्तगत केलेले मुद्देमाल पोलिसांनी मुख्य मालकांना परत करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की, जिल्ह्यातील नागरिकांचे 15 वर्षापूर्वी चोरी गेलेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम, वाहनासह हरवलेले 83 मोबाईल असा एकूण 38,61,233 रुपयांचा मुद्देमाल नागरिकांना परत देण्यात आला. तसेच सायबर सुरक्षा जिल्हास्तरीय शालेय स्पर्धा परीक्षेचे बक्षीस वितरण कार्यक्रम घेण्यात आले होते. जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे अंतर्गत नागरिकांचे चोरी झालेले दागिने, वाहन तसेच हरवलेले मोबाईल फोन, विहिरीवरील मोटार, सोलार पंप असा मुद्देमाल फिर्यादींना तातडीने मिळावा याकरता छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया जलद गतीने पार पाडण्याचे सूचना सर्व प्रभारी अधिकारी यांना देण्यात आल्या होत्या. जिल्हा पोलिसांनी हस्तगत केलेला मुद्देमाल आज पोलीस स्थापना दिन सप्ताह सांगता समारंभात नागरिकांना छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांच्या शुभ हस्ते परत करण्यात आला आहे. याप्रसंगी ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक मयंक माधव यांच्यासह सर्व उपविभागीय अधिकारी, शाखा व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्यासह 100 ते 150 नागरिक उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्त वाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.